ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार व अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाचे उपायुक्त अवधूत तावडे यांच्या मार्गदर्शनाखाली ड प्रभागाचे सह आयुक्त धनंजय थोरात यांनी कल्याण पूर्व चिंचपाडा रोडवरील मलंग रोड ते उल्हासनगरपर्यंत जाणाऱ्या शंभर फुटी रस्त्याला बाधित असलेल्या माधव अपार्टमेंट या तळ अधिक तीन मजली अतिधोकादायक स्थितीतील इमारतीच्या बांधकामावर निष्कासनाची धडक कारवाई काल पूर्ण केली आहे. या शंभर फुटी रस्त्यामुळे पुणा लिंक रोडवरील वाहतुकीची कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे. ही कारवाई सोळा जुलैपासून करण्यात येत असून काल इमारतींचं बांधकाम पूर्णतः जमीनदोस्त करण्यात आलंय. ही इमारत डीपी रोडमध्ये असल्यानं अमृत योजनेच्या पाणीपुरवठ्याच्या वितरण वाहिन्या व जलनिस्सारण विभागाच्या पाईपलाईन्सचं काम थांबलं होतं. ही इमारत निष्कासित केल्यामुळे अमृत योजनेचे काम पूर्ण करणं शक्य होणार आहे. या इमारतीमुळे सुमारे तीन वर्षांपासून रखडलेल्या मलनिस्सारण विभागाच्या अमृत योजनेतील रायझिंग मेनचं काम पूर्ण होणं शक्य होणार आहे. ही इमारत सुमारे अठ्ठावीस वर्ष जुनी असून रहिवासमुक्त करण्यात आली होती. या इमारतीस अतिधोकादायक नोटीस बजावण्यात आली होती. ही कारवाई अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाचे अधिकारी व कर्मचारी, महापालिका पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या मदतीने आणि एक पोकलेनच्या सहाय्याने करण्यात आली. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.